नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्या क्लिनिकमध्ये येतात आणि त्यांचा एक प्रश्न असतो की हस्तमैथून केल्यामुळं डॉक्टर साहेब मला hair लॉस होतो आहे आणि खरोखर हस्तमैथून केल्यामुळं किंवा Masturbation केल्या केल्यामुळं hair लॉस होतो का, हेच आपण या व्हिडिओतून आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. तर मित्रांनो, असे असंख्य माझ्याकडे रुग्ण येतात जे कॉमनली हस्तमैथून करतात. तसं तर म्हणजे मी as a doctor, as a medical practitioner मी तुम्हाला नक्की नक्की सांगतो की हस्तमैथून केल्यामुळे काही दुष्परिणाम होत नाहीत. पण जर तुम्ही अति जास्त हस्तमैथून करत असाल किंवा पोर्नोग्राफी करून जर तुम्ही जास्त हस्तमैथून करत असाल तर कुठे ना कुठे तुमच्या लिंगातल्या नसा तुम्ही डॅमेज करून बसता किंवा तुम्ही आतमध्ये इंजुरी करून बसता किंवा फ्रॅक्चरसारख्यामध्ये तुम्ही म्हणजे झोपून जर करत असाल तर केव्हा केव्हा माझ्याकडं फ्रॅक्चर पण तुम्ही करून येता. तर अति हस्तमैथून करणं चुकीचं आहे. पण जर थोडक्यात जर हस्तमैथून जर तुम्ही करत असाल, वीकली वन्स आम्ही तुम्हाला अलाव करतो, तितकं जर तुम्ही जर हस्तमैथून करून रिलॅक्स होत असाल तर कुठे ना कुठं त्याचे तुम्हाला बेनिफिट पण दिसून येतात. पण हस्तमैथून केल्यामुळं hair लॉस होतो हे न पटणारी गोष्ट आहे, कारण त्याला डायरेक्ट इनडायरेक्ट कारण असू शकतं की हस्तमैथून केल्यामुळं तुम्ही त्याच्याबद्दल दिवस रात्र विचार करता, तुम्ही सायकोलॉजिकल डिस्टर्ब होता आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं तुमचा हार्मोनल टेस्टोस्टेरॉन हार्मोन आहे याला तुम्ही डिस्टर्ब करून बसता आणि त्याच्यामुळं तुमचा hair लॉस होऊ शकतो. म्हणजे इनडायरेक्टली हस्तमैथून केल्यामुळं hair लॉस पण होऊ शकतो. पण जर हस्तमैथून केल्यानंतर त्याच्याबद्दल तुम्ही जर विचार करत नसाल, निगेटिव्ह थॉट तुमच्या मनामध्ये जर विचार येत नसतील तर मला वाटतं की हस्तमैथून केल्यानंतरही तुम्हाला hair लॉस होऊ शकत नाही. Hair लॉसचं एक म्हणजे टेस्टोस्टेरॉन हार्मोनशी पण निगडीत आहे. पण इतकं लक्षात ठेवा, जर तुम्हाला hair लॉस होत असेल तर काही डॉक्टर तुम्हाला फेनेस्ट्राईड म्हणा किंवा डिटॉस्टेरॉइड म्हणा असे काही औषधी लिहून लिहून देतात, तर ते औषधी घेतल्यामुळे नपुसंगता येते, हे तुम्ही इतकं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हस्तमैथून केल्यामुळं काही पिंपल्स येतात, काय हस म्हणजे hair लॉस होतो असं काही नसून फक्त प्रमाण प्रमाणात करा. धन्यवाद मित्रांनो.